प्रभाग क्रमांक 3 अ मधून कल्पना अशोक लहांगे यांचा विजय. त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवार कल्पना अशोक लहांगे यांनी प्रभाग क्रमांक 3 अ मधून दणदणीत विजय मिळवला आहे. सलग दुसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. या विजयानंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी केली व कल्पनाताईंना भरभरून शुभेच्छा दिल्या. विजयानंतर कल्पनाताईंनी मतदारांचे मनापासून आभार मानत विकास कामांसाठी सदैव तत्पर राहण्याची ग्वाही दिली. कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात कल्पनाताईंचे जंगी स्वागत केले. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच वार्डात भव्य दिव्य आभार रॅली काढून विजयानंतरचा आनंद साजरा करण्यात आला. NASHIK KHABAR, Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
प्रभाग क्रमांक 3 मधून कल्पना अशोक लहांगे निवडणूक लढली आहे. मी मागच्या पंचवार्षिकला जे कामं केले आणि आता माझ्या नागरिकांनी जे माझा विश्वास दाखवला, त्यांच्या आशीर्वादाने सर्व माझ्या प्रभागात पण आणि माझ्या गावकऱ्यांनी पण मला सपोर्ट केल्यामुळे आज माझा हा विजय आहे. सर्वांचे मी आभार मानते, सर्वांचे मी ऋणी राहील. धन्यवाद.
कोणत्या पक्षाकडून होते तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट.
ओके.